आनंद आदिराजित कटके ढेवरी हा गट क्रमांक या मैदानाचा पस्तीस आहे.
अहो मागण्या गाड्या सोडू नका अशा. या. ए गाड्या सुटल्या, ए, एक नंबर तासातले
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक बावीस सुटला.
बाहेर गेलेली गाडी परत पळवायची नाही.
सुंदर अशी लढत आहे. सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. एक गाडी सुपरफास्ट अशी बाहेर गेली. लाखो प्रेक्षकांच्या नजरा मैदानाकडे लागल्या आणि थोड्याच वेळात लढत झाली आणि अतिशय सुंदर.
हो गाडी धराव.
गट क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव सासवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली, हरण्याची गाडी सेमी साठी पात्र.
विपुल ड्रायव्हर दाडोली सरांच्या गाडीवर बसायला जायचं. विपुल ड्रायव्हर रहिमतपूर सव्वीस मध्ये.
बर का, प्रेक्षक जास्त वाढलं, प्रेक्षक पुढे पुढे यायला लागलं.
आणि प्रेक्षकांनी मैदानाचा कब्जा घेतला.